नमस्कार, आज आपण एक अ, नावनोंदणी केलेली आहे. उदगीर तालुक्यातील computer science, M B A marketing, M B A H R शिक्षण झालेली मुलगी अ, पुण्यामध्ये जॉब करते. शहाण्णवचा जन्म आहे. सहा लाखाचं तिचं पॅकेज आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे. साहजिक तिची अपेक्षा मुलगा हँडसम असावा आणि पुण्यात नोकरी करणारा असावा. अ, महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातील असेल तरी त्यांना चालतो. स्वतःचं घर असावं, गावाकडं थोडीफार शेती असावी, अशी मुलीच्या आईवडिलाची इच्छा आहे. आणि त्यांच्यासाठी संपर्क नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.